समृद्धी महामार्गाची ओपनिंग झाली वाटतं, गाड्या येत आहेत. हे बघा, स्वतः गाड्या जात आहेत, बहुतेक ओपनिंग झाली असावी. आणि आता गाड्या येत आहेत एका मागणे एक. आत्ताच एक गाडी गेलेली आहे, पाहूयात अजून. हे रॉंग साईडने गेले गाडी. सर्व आज पहिलाच दिवस आहे ओपनिंग आहे, त्यामुळे बहुतेक जण रस्ता चुकीच्या पद्धतीने चाललेले आहेत. जेव्हा पुढे पुढे आले तेव्हा त्याच्या लक्षात येईल काहीतरी गडबड झाले म्हणून. रॉंग साईडने चाललेल्या गाड्या आहेत या. ही ॲक्च्युली उतरण आहे आमने इंटरचेंजवरनं आणि हे मात्र चाललेल्या गाड्या आहेत. काहीतरी नक्कीच गडबड झाली यांची, कसली तरी गफलत झाले. आणि बघा ही जी गाडी आहे लालवाली, ही आमने इंटरचेंज इथनं आलेली आहे आणि बहुतेक उद्घाटनाच्या ठिकाणाहून आलेली ते बघा सिग्नल लाईट देते, कारण लाईट देणं खूप गरजेचं आहे. पाऊस पडत आहे, तशी इथनं गाड्या आता देखील काही गाड्या रॉंग साईडने जात आहेत. हे रॉंग साईडने गेले गाडी. सर्व आज पहिलाच दिवस आहे ओपनिंग आहे, त्यामुळे बहुतेक जण रस्ता चुकीच्या पद्धतीने चाललेले आहेत. जेव्हा पुढे पुढे आले तेव्हा त्याच्या लक्षात येईल काहीतरी गडबड झाले म्हणून. आणि इथे पुढे amane interchange या ठिकाणी आहे पुढे गेल्यावर. हे बघा आज तरी सध्या गडबड आहे, त्याच रस्त्यावर गाड्या येत आहेत, त्याच रस्त्यावर गाड्या जात आहेत. अरे ते आपली गाडी गेली वाटतं. हो हो हो, TV9 मराठीवाल्यांची गाडी गेली वाटतं, ज्यांना सकाळी मी दाखवलं होता. अजून एक गाडी आलेली आहे. उद्घाटन झालेलं आहे समृद्धी महामार्गाचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. आणि या गाड्या चाललेल्या आहेत. गाड्यांचा स्पीड बघू शकता. एक गाडी तिथे फसलेली आहे, कुठने कुठनं नाही काय समजत नाही त्या गाडीला. सकाळपासून इथे एकही गाडी येत नव्हती आणि आता वाजले 3 वाजलेत आणि इथून गाड्या येणं जाणं सुरू झालेलं आहे. बऱ्याच गाड्या येत आहेत जात आहेत, कारण उद्घाटन जे आहे ते 1 वाजता होणार होते आणि आता 3 वाजलेत, म्हणजे उद्घाटन झालं असेल igatpuri इथे. आणि बघा रॉंग साईडने चाललेली गाडी आहे. ॲक्च्युली या गाडीला खबर नसेल की रस्त्याच्या त्या बाजूला जो जिथे एक बोर्ड दिसतोय बघा, हा जो बोर्ड दिसतोय स्वागत, तिथनं जाणे. आणि ही जी आहे जिथनं आता ही गाडी गेली उतरण आहे, जे amane interchange जिथनं जसा आपला टोल नाका आपण क्रॉस करतो तिथनं चढलं काही उतरण आहे.
हा आपला मुख्य विषय होता की 1 वाजता काहीतरी उद्घाटन होणार होता आणि सकाळपासून या रस्त्यावर गाड्या नव्हत्या, पूर्ण रस्ता खाली होता आणि आता मात्र गाड्या येत आहेत. म्हणजे आपण तो अंदाज लावला, जर इथून 76 किलोमीटर जर आपण इगतपुरी धरली तर जो काय एका तास लागणं मुश्किल बरोबर होता. जर एकला उद्घाटन झालं असेल तर तिथे कार्यक्रम जे आहे तो अर्धा एक तास तो कार्यक्रम धरला तर तिथून आता निघालेल्या गाड्या इथे 3 वाजलेत, म्हणजे 3 वाजायच्या हिशोबाने बरोबर येत आहेत. हे काय
दुसरी आली.
दुसरी आली ती दुसऱ्या ठिकाणात चालली, ही जे ती बरोबर चालले नागपूरच्या दिशेने, परंतु त्याला जाणं होता दुसऱ्या ठिकाणी, जे बोर्ड लिहिला तिथनं जाणं होतं. हा इनकमिंग रस्त्यावरनं गेलेली आणि हे बघा गाड्या सुसाट झाल्यात. बहुतेक वडपे इथनं तो रस्ता ओपन केला असेल, वडपेच्या ठिकाणी सकाळी रस्ता बंद करण्यात आलेला, तो काय चालू केला असेल म्हणून गाड्या सुसाट येतात. परंतु गफलत का होते मी सांगतो बघा. हा जो बोर्ड लावला आहे इथे नागपूर एक्झिट लिहिला आणि बाजूला एंट्री लिहिलं आहे. जेव्हा तिथनं वडपेतनं निघतात ना, हा जो बाजूचा रस्ता आहे तो जातो उरणला, JNPTला जाणार आहे, त्या गाड्या त्या रस्त्याने येतात. पुढे गेला तो रस्ता तिथे बंद आहे, जिथे आमने इंटरचेंज त्या ठिकाणी बंद आहे. मग ते पुन्हा तिथनं मागे फिरतात, इथून पुन्हा ते कुकसे आमने जो ब्रिज आहे तिथनं वळण घेतात आणि मग फिरून पुन्हा ते जिथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर आपले स्वागत लिहिलं आहे तिथे जातात. हे बघा या इगतपुरीहून येत असलेल्या गाड्या तुम्ही पाहू शकता, प्रेस वगैरे लिहिलेलं आहे, म्हणजे ज्या उद्घाटनवाल्या गाड्या आहेत त्याच आहेत या. हे बघा किती गाड्या बघा, सकाळपासून गाड्या नव्हत्या, आता मात्र गाड्यांची इथे नुसती लाईन लागलेली, एका मागून एक गाडी येत आहे. हे पाहू शकता तुम्ही गाड्या मला वाटतं मजा घेत आहेत. खूप सुंदर असं एकामागे एक दोन्ही गाड्या बाजूनी येत आहेत. ते कदाचित रस्ता विसरला असतील, एकमेकांना विचार असतील बरोबर आहे का, येऊ द्या येऊ द्या, मी सांगतो येऊ द्या, मी इशारा करतो त्या गाड्यांना येऊ द्या, तुम्हाला कुठे जायचे मी सांगतो येऊ द्या. त्यांच्यापर्यंत माझा इशारा जात नसेल असो. या गाड्या अशा का मध्येच का थांबून गप्पा मारत असले, एखादी गाडी मागणं आली सुसाट तर गडबड होऊ शकते. या गाड्यांनी पुढे यायला पाहिजे. असं समृद्धी महामार्ग अशा सिंगल लेनवर गाडी थांबवून गप्पा मारणे चुकीचं आहे. काही गफलत होऊ शकते, काही गडबड होऊ शकते. या पुढे या पुढे या, तुम्हाला जे काय माहिती पाहिजे असेल मी देतो. समृद्धी महामार्ग आपले अनेक व्हिडिओ आहेत. दोन गाड्या थांबलेल्या आहेत जे चुकीच्या पद्धतीने थांबलेल्या आहेत, त्याच्या मागे देखील गाड्या आहेत. हा गाड्यांचा ताफा आहे बहुतेक, आपण घेऊयात. दोन गाड्या येऊन पुढे थांबल्यात, त्याच्या मागे पुन्हा दोन व्हाईट गाड्या आलेल्या आहेत, त्या देखील थांबलेल्या आहेत. बघा म्हणजे एकंदरीत मला वाटतं याच्या मागे हो बरोबर इथून जो आहे ना हा amane interchange जो आहे हा इथे संपतो साधारणतः अर्धा किलोमीटर पुढे आल्यावर. बघा गाड्या निघालेल्या आहेत आणि एक काली गाडी आहे, दोन व्हाईट गाड्या आहेत. त्यांचा समृद्धी महामार्गाची ओपनिंग झालेली आहे, गाड्या सुसाट चाललेल्या आहेत. आता गाड्यांमध्ये कोण आहे ते आपल्याला काय माहिती नाही, परंतु हे बघू शकता हा एक ताफा गेलेला आहे.
ही काली गाडी आहे. गाड्या समृद्धी महामार्गाची ओपनिंग झालेली आहे आणि या गाड्या चाललेल्या आहेत. या गाड्या चाललेल्या आहेत, <laughs> सुसाट गाड्या चाललेल्या आहेत. बघू शकता समृद्धी महामार्गाची ओपनिंग झालेली आहे आणि सगळ्या गाड्या चाललेल्या आहेत समृद्धी महामार्गावरनं. आपण सर्वांना बाय करत आहोत, सगळ्यांना बाय करत आहोत. सर्वांनी फिरा. समृद्धी महामार्गाची ओपनिंग झालेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून गाड्या येणार आहेत, आत्ताच गाड्या सुरू झालेल्या आहेत. जो काय अंदाज आहे इगतपुरी ते इथे यायचा 1-1.5 तास, त्या हिशोबाने गाड्या बरोबर 3 वाजायच्या आसपास येत आहेत. अजून पाहूयात आपण किती गाड्या येत आहेत ते. हे बघा, हे बघा, दुसरा ताफा बघा पुन्हा चालले समृद्धी महामार्गावर, सर्व चाललेले आहेत. समृद्धी महामार्गावर तुमचा प्रवास सुखाचा हो. आणि इथून काही गाड्या रॉंग साईडने येतात. बघा, यो जो लाईटचे खांबे टाकले जातात ना, गाडले जाते मध्ये डिवायडर वगैरे, ती गाडी आहे. हे बघा, हे चालले रॉंग साईडने चालले, त्याला त्या बाजूने जाणं होतं, पण इथे काही काम असू शकतो. असो आपल्याला काय, त्यांनी चांगलं काम करावं एवढंच. ही गाडी म्हणजे ते रस्ते, दोन रस्ते जेव्हा असतात तेव्हा मध्ये जो दुभाजक असतो तिथे बांबू रोवायचं काम करते ही गाडी जी आता चाललेली आहे. येऊ द्या अजून गाड्या येऊ द्या, सर्वांचे स्वागत आहे. बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आमने इथून सुरुवात झालेली आहे. बापरे, पाऊस भरला बघा किती, बाबा बाबा खतरनाक भयानक पाऊस भरलेला आहे. आणि एवढ्या पावसातनं महाराष्ट्र समृद्धी महामार्गावरनं गाड्या येत जात आहेत. हे बघा बाईक चालले, बाईक, हे बघा बाईक चालले, बाईक समृद्धी महामार्गावरनं. आजपर्यंत आपण अनेक व्हिडिओज बनवले महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचे, समृद्धी महामार्गावर जाऊन, आणि आज मात्र कामावर आहे, वेळ काय भेटत नाही, त्यामुळे आज आपण बाहेरनं शूटिंग करीत आहोत. समृद्धी महामार्ग प्रवास झालेला आहे यांचा. गाड्या येत आहेत नॉनस्टॉप गाड्या ज्या सकाळपासून बंद होत्या आता मात्र सुसाट सुरू आहेत. एकामागून एक, एकामागून एक भरपूर गाड्या आलेल्या आहेत. टोल भरलेला आहे का यांनी? भरलेला असेल. इथे थोडा प्रॉब्लेम आहे, इथे पुढे आहे ना वडपीच्या इथनं निघालो तिथे जो आमने कुक्षे ब्रिज आहे ना तिथे मला वाटतं बोर्ड लावलेला नाही आहे कुठल्या बाजूने जावे म्हणून, त्यामुळे बहुतांश गाड्या ज्या आल्यात ना त्या चुकीच्या पद्धतीने आल्यात. आणि मग ह्या इथे येऊन मागे पुन्हा युटर्न घेऊन त्या पार आमने कुक्षे जो ब्रिज आहे तिथपर्यंत रिटर्न गेला, तिथनं पुन्हा मागे फिरून आलेले आहेत. आज पहिला दिवस उद्घाटन होऊन जेमतेम 1-2 तास झालेत आणि त्यातच इतक्या गाड्या आहेत. आता पुढे अजून पाहावे लागेल उद्या किती गाड्या येतात जातात वगैरे वगैरे, जे काय असेल तुम्हाला अपडेट देत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे, खास आपली मराठी यूट्यूब चॅनल. समृद्धी महामार्गावरनं ट्रिपल सीट बाईकवरनं.
पर्यंत येईल सगळं सेटलमेंट करतील, चौकशी करतील.
पोलिसांची गाडी समृद्धी महामार्गावरनं आणि कदाचित अजून मोठा ताफा येऊ शकतो पुढे. हे बघा ड्युटीवर असलेले पुरे गाडी खाली आहे. काही कारणास्तव आज मला जाता आले नाही, तरीसुद्धा एक व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न. रॉंग साईडने चाललेला सुसाट गाड्या,
असला है ये बम पूरा आदमी फोड़ दे।
बिचारा रस्ता चुकला. जाऊ दे, असा फिरून जा असा. अरे त्याला जरा खालती उतरव ना.
झालं म्हातारी साईड है.
ओके ओके, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
इसको इधर ही दिख रहा था यहाँ पे खुद का गाड़ी के नीचे ही दिख।
तो कट आहे बा ब्रिजच्या पुढे, तिथनं टर्न घे. सांगितलं कुठं नाही ते.
जालन्याला जायचं.
हा
थांबला.
गेला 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 गेला. हा.
पण त्याला नाशे ह्यो.